मी ह्या जगात पदार्पण केल्यानंतर थोड्याच अवधीत लाहिरी महाशयांनी या जगातून प्रस्थान केले. ज्या ज्या गावी शहरी आमच्या वडिलांची बदली व्हायची तेथे तेथे अगदी शोभिवंत फ्रेममध्ये बसवलेली तसबीर आमच्या देवाऱ्यात नेहमी ठेवलेली असायची. पुष्कळ वेळा सकाळी व संध्याकाळी आई आणि मी त्या कामचलाऊ वेदीसमोर ध्यान लावून बसत असो व सुवासिक चंदनांच्या गंधात फुले बुडवून ती त्या तसबीरीला वाहत असो. धूप, अगरबत्ती आणि आमच्या संयुक्त भक्तीने आम्ही लाहिरी महाशयांच्या ठिकाणी मूर्त झालेल्या त्या परमात्मा स्वरूपाची पूजा करीत असो. त्यांच्या तसबीरीने माझ्या साऱ्या जीवनावर फार प्रभावी परिणाम केलेला होता. मी जसजसा मोठा होत गेलो तसतसे गुरुजीबद्दलचे विचार माझ्या मनात जास्त जास्त येऊ लागले. ध्यानामध्ये त्यांच्या तस्वीरीतील प्रतिमा फ्रेममधून बाहेर येऊन जिवंत साकार रूप धारण करून माझ्यासमोर बसलेली आहे असे मला अनेकदा दिसत असे आणि ते तेजस्वी शरीर पाहून त्यांचा चरणस्पर्श घेण्याचा प्रयत्न करताच ते शरीर पुन्हा चित्ररूप होत असे. शैशवावस्थेतून मी जेव्हा कौमारी अवस्थेत आलो तेव्हा माझ्या मनचक्षुपुढे लाहिरी महाशयांची तसबीरीतील लहानशी मूर्ती जणू जिवंत व तेजस्वी स्वरूपात परिवर्तित झालेली दिसू लागली. ज्यावेळी माझे मन गोंधळून जाई, माझी कसोटीची परीक्षेची वेळ येई, तेव्हा मी त्यांची अनेकदा प्रार्थना करेन आणि मला त्याचे समाधानकारक मार्गदर्शन मिळे. ते शारीरिकदृष्ट्या जिवंत राहिले नसल्याने मला दुःख होई, पण त्यांचे सुप्त सर्व व्यापित्व जसजसे मला दिसून येऊ लागले तसतसा माझा शोक नाहीसा झाला. पूर्वी त्यांना भेटायला येऊ इच्छिणाऱ्या भक्तांना बहुधा ते लिहून कळवीत, माझे हाडे आणि मांस पाहायला येता? तुमच्या कुटस्थ ठिकाणी मी तर नेहमीच असतो. कुटस्थ म्हणजे आध्यात्मिक नेत्र. मला वयाच्या 8व्या वर्षी लाहिरी महाशयांच्या केवळ तसबीरीच्या योगे मोठ्या आश्चर्यकारक रीतीने स्वास्थ्य लाभाचे आशीर्वाद मिळाले. या अनुभवामुळे त्यांच्याबद्दलची माझी भक्ती अधिकच दृढ झाली. बंगालमध्ये इच्छापूरला आमच्या वडिलार्जित वतनवाडीवर असताना मला एशियाटिक कॉलरा झाला. माझ्या जीविताची आशा संपली. डॉक्टरांनी सुद्धा हात टेकले. माझ्या बिछाणाजवळ असलेल्या आईने आर्ततेने मला माझ्या उशावर टांगलेल्या लाहिरी महाशयांच्या तसबीरीकडे पाहण्यास सांगितले. बाळ, मनाने त्यांना नमस्कार कर. आईला कळत होते की मी इतका अशक्त झालेलो होतो की नमस्कार करायला मला हात सुद्धा उचलत नव्हते. तू जर खरीखुरी दृढ भक्ती दाखवलीस आणि मनाने त्यांच्या पुढे गुडघे टेकलेस तर तुला जीवदान मिळेल.
मी त्या तसबीरीकडे एकटक पाहिले आणि त्या जागी डोळे दिपवून टाकणारा एक प्रकाश दिसला. माझे शरीर व सारी खोली व्यापून टाकली. माझे मळमळणे व रोगाची अनियंत्रणीय इतर लक्षणे एकदम नाहीशी झाली. मी बरा झालो. एकदम माझ्या अंगात ताकद आली आणि पुढे वाकून आईच्या आपल्या गुरुवरील असीम विश्वासाला आदर दर्शवण्यासाठी म्हणून मला तिच्या चरणात स्पर्श करावासा वाटला. आईने तर कितीतरी वेळा आपले मस्तक त्या लहान तसबिरीपुढे टेकून गुरुजींना वंदन केले. हे सर्वव्यापी गुरुदेव, तुमचे किती उपकार मानू. तुमच्या तेजाच्या प्रभावामुळे माझा मुलगा आज वाचला. सामान्यतः प्राणघातक अशा ह्या रोगापासून मी ज्या तेजस्वी प्रकाशामुळे नुकताच वाचलो तो प्रकाश तिने सुद्धा पाहिला होता हे मी ओळखले. गुरुजींना कोणी त्यांचा फोटो काढून घेणे आवडत नव्हते. ते नको नको म्हणत असता त्यांचा व इतर भक्तजनांचा एकदा ग्रुप फोटो काढण्यात आला. कालीकुमार रॉयही त्यात होते. पण त्यावेळी फोटोग्राफरच्या आश्चर्यात सीमा राहिली नाही, जेव्हा त्याने पाहिले की फोटो प्लेटवर सर्व शिष्यांचे फोटो तर एकदम स्पष्ट आले, परंतु मध्यभागी जेथे लाहिरी महाशयांचा फोटो येण्याची कल्पना होती ती जागा रिकामी होती आणि तिथे कसलीही आकृती नव्हती. या चमत्काराची जागोजाग चर्चा झाली. गंगाधर बाबूने, जो एक विद्यार्थी होता, जो अगदी निष्णात फोटोग्राफर म्हणून प्रसिद्ध होता, फुशारकी मारली की अस्थिर आकृती त्याच्या हातून सुटणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी गंगाधर बाबू आपला सारा सरंजाम घेऊन आले. मागे पडदा टांगला आहे अशा एका लाकडाच्या बाकावर गुरुजी पद्मासन घालून बसले. फोटो बरोबर निघावा म्हणून प्रत्येक गोष्ट त्याने काळजीपूर्वक तपासून घेऊन एखाद्या आधाशासारखे फोटोच्या 12 प्लेट्स घेतल्या आणि त्यांना लवकर कळले की प्रत्येक प्लेटीमध्ये लाकडी बाक व पडदा बरोबर आला आहे, पण पुन्हा एकदा गुरुजींची आकृती मात्र गायब होती. गलित गात्र व डोळ्यात पाणी आलेल्या गंगाधर बाबू आपल्या गुरुजींकडे नम्रपणे आले. कित्येक तासांच्या मौनधारेनंतर लाहिरी महाशयांचे सारगर्भित शब्द निघाले. मी आत्मस्वरूपी आहे. जे सर्वव्यापी अदृश्य आहे त्याचा फोटो तुझा कॅमेरा कधी घेऊ शकेल काय? मी पाहतो आहे की ते अशक्य आहे, परंतु हे पूज्य प्रभू, आपल्या देह मंदिराची तसबीर घ्यावी अशी माझी भाविक इच्छा आहे. माझी दृष्टी संकुचित होती. अगदी आत्तापर्यंत मला कधी उमजले नाही की आपल्या देहात परमेश्वर पूर्णतः निवास करीत आहे.
तर मग उद्या सकाळी ये, मी आनंदाने फोटोला बसेन. पुन्हा फोटोग्राफरने कॅमेऱ्याचा फोकस लावला. ह्यावेळी ती पवित्र आकृती गूढपणे अदृश्य न होता प्लेटवर अगदी स्पष्ट आली होती. त्यानंतर गुरुजींनी पुन्हा आपला फोटो कधी काढून दिला नाही, निदान माझ्या तरी पाहण्यात नाही. गुरुजींच्या फोटोच्या प्रभावामुळे दुखण्यातून वाचल्यानंतर लवकरच मला एक प्रभावी दृष्टांत घडला. एके दिवशी सकाळी मी बिछाण्यावर बसलो असतो. मला गहन तल्लीनता आली. बंद डोळ्यांच्या अंधारामागे आहे तरी काय? हा परीक्षणात्मक विचार माझ्या मनात तीव्रतेने आला. एक तेजस्वी प्रकाशाची लहर एकदम माझ्या अंतचक्षुपुढं चमकून गेली. माझ्या ललाटातल्या चकचकीत विस्तृत पडद्यावर सिनेमातल्या लहानशा चित्राप्रमाणे साधू संतांच्या दिव्य आकृती गिरिगुहामध्ये ध्यानस्थ बसलेल्या अशा दिसून आल्या. कोण तुम्ही? मी मोठ्याने विचारले. आम्ही हिमालयातील योगी. त्या दैवी प्रत्युत्तराचे वर्णन करणे अवघड आहे. माझे हृदय आनंद पुलकित होऊन गेले. मला सुद्धा हिमालयात जावेसे वाटते आणि आपल्यासारखे व्हावेसे वाटते. हे दृश्य नाहीसे झाले, पण त्यातून बाहेर पडलेली रुपेरी किरणशालका वर्तुळाकार पसरत पसरत अनंतात मिळून गेली. हा विस्मयकारी झगझगाट कशाचा? मी ईश्वर आहे, मी प्रकाशमय आहे. मेघांच्या गुंजनासारखा तो आवाज होता. मला तुझ्यात एकरूप व्हायचे आहे. माझी ती दिव्य भावसमाधी हळूहळू उतरू लागली आणि त्यासरशी परमेश्वराचा शोध घेण्याकरता स्फूर्तीची कायमची ठेव माझ्या हस्तगत झाली. तो शाश्वत आहे, सच्चिदानंद. त्या आनंददायी दिवसानंतर कित्येक दिवस ही स्मृती राहिली. बालपणाची आणखी एक घटना उल्लेखनीय आहे आणि अक्षरशः त्या घटनेचे स्मारक म्हणून माझ्या शरीरावर अजून त्या जखमेची खूण आहे. एकदा माझी वडील बहीण उमा आणि मी आमच्या गोरखपुरातील घराच्या अंगणात कडुलिंबाच्या झाडाखाली अगदी सकाळीच बसलो होतो. ती मला पहिले बंगाली पुस्तक वाचायला मदत करीत होती. या लिंबाच्या झाडावरच्या पिकलेल्या लिंबोण्या खायला आजूबाजूच्या झाडांवरून आलेल्या पोपटांकडे मी नुसता पाहत होतो. पायाला गळू झाल्याचे उमा सांगत होती व म्हणून तिने मलमाची डबी आणली. मी पण माझ्या हाताच्या पुढच्या भागावर ते थोडेसे मलम लावले. तुझ्या धडधाकट हाताला तू मलम कशाला लावतोस? त्याचे असे आहे ताई, मला वाटते उद्या तिथे गळू होणार आहे. जेथे गळू होणार आहे तेथे मलम लावून त्याच्या गुणाची परीक्षा पाहतोय.
खोटारडा कुठला? ताई, उद्या सकाळी काय होते ते पाहीपर्यंत मला तू खोटारडा म्हणू नकोस. मला तिचा राग आला. उमावर माझ्या रागवण्याचा काही एक परिणाम झाला नाही व तिने तीनदा मला टोमणा दिला. या उलट माझ्या आवाजात दृढ निश्चयाची छटा आली. मी सावकाशपणे उत्तर दिले, माझ्यातील इच्छाशक्तीच्या जोरावर मी नक्की सांगतो की उद्या माझ्या हातावर ह्या नेमक्या जागी मला एक चांगले भले मोठे गळू येईल आणि तुझे गळू फुगून सध्या आहे त्याच्या दुप्पट होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी नेमक्या त्याच जागी चांगले मोठे गळू आले व उमाचे गळू दुप्पट झाले. किंचाळत माझी बहीण आईकडे धावत गेली आणि म्हणाली, मुकुंदा जादूगर झाला आहे. आईने मला गंभीर शब्दात कोणास दुःख द्यायला शब्दशक्तीचा उपयोग कधीच करू नये म्हणून बजावले. तिचा उपदेश कायमचा माझ्या ध्यानात राहिला आणि त्याप्रमाणे मी माझे इतिउत्तराचे आचरण ठेवले. माझे गळू कापून काढावे लागले. डॉक्टरांनी जी शस्त्रक्रिया केली तिचे दिसण्याजोगी खूण अजून आहे. मानवाच्या नुसत्या शब्दात काय सामर्थ्य असू शकते याचे माझ्या उजव्या हाताच्या निरंतराचे स्मृतिचिन्ह आहे. तीव्र एकाग्रताने उमाला बोललेल्या त्या स्पष्टपणे वरवर दिसणाऱ्या शब्दामध्ये इतके सामर्थ्य होते की जणू बॉम्बचा स्फोट व्हावा आणि त्यामुळे जरी हानिकारक असला तरी निश्चित परिणाम घडून आला. पुढे कित्येक वर्षांनी मला समजून आले की मनुष्याच्या वाणीमध्ये असलेल्या स्पंदनात्मक स्फोटक सामर्थ्याचा शहाणपणाने उपयोग करून माणसावरील आपत्तीचे निवारण करता येते. अशा तऱ्हेने जखम न होऊ देता किंवा दोषरहित शस्त्रक्रिया करता येते. पुढे आमच्या कुटुंबाची बदली लाहोरला झाली. तिथे असताना जगन्मातेचे भगवती कालीच्या स्वरूपातील एक चित्र मला मिळाले. आमच्या घराच्या पडवीमध्ये एका साध्यासुध्या देव्हाऱ्यामध्ये त्याची प्राणप्रतिष्ठा केली होती. त्या पवित्र जागी जर कोणतीही प्रार्थना केली तर ती फलद्रूप होते अशी माझ्या मनाची दृढ धारणा झाली. एके दिवशी तिथे उमाबरोबर उभा असताना मी दोन मुलांना दोन घरांच्या छपरावर पतंग उडवताना पाहिले. ती दोन्ही घरे व आमचे घर यामध्ये एक लहान गल्ली होती. तू गप्प का? उमाने मला सहज गमतीने धक्का दिला. मी विचार करतोय की काय आश्चर्य आहे, जगन्माता मला मी मागतोय ते देते. मला वाटते ती तुला ते दोन्ही पतंग देणार आहे. ती हसून माझी चेष्टा केली. का नाही देणार? असे बोलून ते पतंग मला मिळावे म्हणून मी मनातल्या मनात प्रार्थना करायला सुरुवात केली.
भारतात दोऱ्यावर मांजा लावून पतंगीच्या प्रतिस्पर्धा होतात. प्रत्येक पतंग उडवणारा प्रतिस्पर्ध्याच्या पतंगाचा दोरा तोडण्याचा प्रयत्न करीत असतो. दोरा तुटला म्हणजे पतंग लोकांच्या घरांच्या छपरावरून जातो आणि तो पकडण्यात मोठी मौज वाटते. उमा आणि मी घरावरच्या छप्पर असलेल्या गच्चीवर होतो आणि तुटून पडलेला पतंग आमच्या हाती येणे दुरापस्त होते, कारण त्या पतंगाचा दोरा स्वाभाविकपणे त्या छपरावरतीच लटकत राहिला असता. आमच्या गल्लीच्या समोर शर्यतीस प्रारंभ झाला. एक दोरा कापला गेला, त्याबरोबर पतंग माझ्या दिशेने येऊ लागला. इतक्यात अचानक वाऱ्याचा वेग कमी झाला आणि काही वेळ पतंग तसाच हवेत लोंबकळत राहिला. तेवढ्यात त्याचा दोरा समोरच्या घराच्या छपरावरील एका निवडुंगाच्या फडात अडकला. दोऱ्यास एक लांब माझ्या पोहोचमध्ये येईल असा फासा तयार झाला आणि हा उपहार मी उमाला देऊन टाकला. पतंग तुझ्या हाती देवाची प्रार्थना केलीस म्हणून नाही आला, हा तर एक असाधारण योग होता. जर दुसरा पतंग तुझ्या हाती आला तरच मी विश्वास मानेन. ताईंच्या शब्दापेक्षा तिचे काळे डोळेच अधिक आश्चर्य वाटल्याचे सांगत होते. मी माझी तीव्र प्रार्थना चालूच ठेवली. दुसऱ्या प्रतिस्पर्ध्याने पतंग मागे जोराने खेचला आणि त्याचबरोबर तो तुटून पडला. तो हवेत नाचत नाचत माझ्या दिशेने आला. गच्चीवरचा निवडुंग माझा दोस्तच जणू. त्याने पुन्हा त्याचा दोर अडकून टाकला. दोरीचा फास तयार झाला, त्यामुळे पुन्हा मी त्याला पकडू शकलो आणि हा माझा दुसरा उपहार पण मी उमाला देऊन टाकला. खरेच की देवी जगदंबा तुझे ऐकते. मला तर हे सगळे विलक्षण गूढ वाटते, असे म्हणून ताई एखाद्या भयभीत झालेल्या मृगशावकाप्रमाणे तिथून प्रसार झाली.